बहुमताची झाली तजवीज, सरकार झाले चारशे वीस म्हणण्याची वेळ आता आमच्यावरती आलेली आहे. कारण निवडणुकीच्या काळामध्ये सरकारने ज्या ज्या घोषणा दिलेल्या होत्या त्या सगळ्या घोषणांची आठवण करून देण्यासाठीचं बॅनर आम्ही इथे लावलेलं आहे. हे जे बॅनर इथे लावलंय हे पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून काढून टाकण्यासाठी पोलिसांना इथे पाठवण्यात आलंय. माझी सरकारला विचारणा आहे की हे बॅनर फक्त तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये जे लोकांना भूलथापा देऊन त्यांना खोटी आश्वासनं जी दिली होती त्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठीचं बॅनर आहे. पण हे बॅनरच्या वर उत्तर देण्याऐवजी तुम्ही पोलीस यंत्रणेकडून जो दबाव तयार करण्याचा प्रयत्न करताय त्याला आम्ही भीक घालत नाही. आज आपण ह्या आश्वासनांची सगळी निवडणुकीमध्ये जे जे आश्वासनं दिली होती ह्या आश्वासनांची आम्ही ह्या माध्यमातून आठवण करून देतोय. तुमची मेजॉरिटी झाली म्हणजे तुमच्या बहुमताचं झालं आहे तजवीज आणि आत्ता तुम्ही झालाय चारशे वीस हे जे आम्ही म्हणतोय त्यासाठी तुम्ही हे आश्वासनं ही खोटी आश्वासनं होती का असा आम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला प्रश्न आहे. आणि ह्यासाठी सरकारवरती चारशे वीसचा गुन्हा नोंद करावा. आम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींना घेऊन सरकारवरती चारशे वीसचा गुन्हा नोंद करणार आहोत.